जुना प्रभाग क्रमांक 19, नवीन प्रभाग 42, एकलहरा रोड, अरिंगळे माळा, नेहेमाळा, सैलानी बाबाचा दर्गाच्या शेजारी डांबरी रस्त्याचे खोदकाम करून रस्ता पूर्णपणे खराब झालेला आहे. नागरिकांना येण्याजाण्यासाठी अडचण होत आहे. रस्त्यामध्ये चिखल साचून अपघाताचे प्रमाण वाढत आहे. ड्रेनेजची लाईन खराब असल्यामुळे शेतामध्ये त्याचप्रमाणे रस्त्यावर लोकांच्या घरामध्ये पाणी शिरत आहे. चेंबरवरती ढापे नसल्या कारणामुळे लहान मुलांना त्याचप्रमाणे कोणालाही जीवितास धोका होऊ शकतो. स्ट्रीट लाईट चालत नाही. अशा विविध समस्यांनी येथील नागरिक त्रस्त झाले आहेत. अशा विविध समस्या येथील नागरिकांना भेडसावत आहे. याबाबत परिसरातील नागरिकांनी अधिक माहिती दिली.
आम्ही आता 4 महिन्यापासून हा त्रास काढलाय. सगळी माती इकडे टाकून ठेवली. आम्हाला अजिबात जायला रोड नाही.
रोड खणून ठेवला,
रोड सगळा खोदून ठेवलाय, पण काहीच त्याचं काम बी करते ना, काहीच वारंवार पाहून जाते, नुसते काम करते नाही, लाईट नाही, काही नाही.
वारंवार येऊन पाहून जातात. लाईट लागत नाही, लाईट लागत नाही. त्वरित आमचे काम व्हावा.
आता हा रस्ता खणून टाकला, माती काळी माती आणून टाकली त्याच्यावर. काहीच केलं नाही त्यांनी काम.
घरामध्ये पाणी
हा, असं असं दिले फक्त.
आश्वासन आश्वासन दिले, बोल.
एवढा त्रास आहे का गाड्या सुद्धा जायला हे नाही.
आज लाईन होती, उद्या लाईन होती. ने मळा दर्गेपासून त्रास आमचा 2 वर्षापासून इथं ड्रॅनेज लाईन गेल्यापासून आमच्या मळ्यामध्ये जायला रस्ता नाही.
हं.
त्वरित तरी आश्वासन देऊन या लोकांनी रस्ता नाही केला. आजही एवढी परिस्थिती आहे की तिथं पाणी फुटलेलं आहे. तर लहान मुलांना जावं लागतं, रात्रीच्या लोकांना जावं लागतं, लाईटी लागत नाही, ड्रॅनेज लाईन नाही. वारंवार प्रत्येक जण नगरसेवक येतो, आज करतो, उद्या करतो, असे आश्वासन देतात सर्व लोक.
आज करतो असं चालू आहे. हा.
आज आम्ही एकत्रित आलोय तर फार समस्या आमची कठीण आहे, त्वरित व्हायला पाहिजे असं सर्व आमच्या लोकांचं म्हणणं आहे इथल्या.
हा.
सगळीकडे दोन वेळेस पाणी येतं, इथं एकच वेळेस येतं आणि रस्ता नाही, रस्ता नाही व्यवस्थित.
इथं आजपर्यंत रस्ता व्हायला तर नाही, रात्री जायला असं बोला समस्या बोला.
तसेच परिसरातील सामाजिक कार्यकर्त्या छायाताई गांगुर्डे यांनी लवकरात लवकर ही समस्या दूर झाली नाही तर आंदोलनाचा इशारा दिला आहे.
हा नेहेमळा दर्गा रोडच्या शेजारचा एरिया आहे. ह्या एरियामध्ये वारंवार लाईटीची समस्या आहे, रोडची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे. सांडपाणी जागोजागी सांडलंय. एवढंच काय तर पाण्यामध्ये अक्षरशः आळ्या पडल्या, त्या पण आम्ही आता बघितल्या आहे.
500 लोकांची वस्ती आहे.
500 लोकांची ही वस्ती असून इथे कुठल्याही प्रकारची सुविधा नाही. नगरसेवक इथे वारंवार येऊन जात आहे, आज करतो उद्या करतो. अक्षरशः ह्या लोकांनी महानगरपालिकेची पावती फाडली, तरी 8 तारखेला ती पावती फाडली, आज 10 दिवस झाले.
म्हणून दाखवा ते आपलं कुठे आम्ही.
अजूनही जोपर्यंत याच्यावरती समजा एक 8 ते 10 दिवसाची आम्ही मुदत देतो.
ओ दादा
दिवसात जर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही, या समस्यांचे निराकरण झाले नाही, तर आम्ही सर्वजण जनमार्गाने, लोकशाही मार्गाने जन आंदोलन करू असा इशारा देतो.
यावेळी छाया गांगुर्डे, रमेश नेहे, राजाराम जाधव, सुनील माळवे, सचिन गांगुर्डे, संगीता नेहे, चैनदास अरिंगळे, विनोद धोत्रे आदी यावेळी उपस्थित होते. प्रभागातील नगरसेवक नक्की करत आहे काय असा प्रश्न येथील नागरिकांना पडत आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक टाकाटे, नाशिकरोड.